नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, लॉ सीईटीची परीक्षा आता आपल्याला जवळ आलेली लक्षात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, लॉ सीईटीची परीक्षा आता जवळ आलेली आहे. Law C E T three year आणि law C E T five इयरचे form भरण्याचं काम चालू आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अद्याप फॉर्म भरले नसतील त्यांना फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढही देण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र लॉ सीईटी प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस करता आपण आपल्या चॅनलवर एक क्रॅश कोर्स लॉन्च केलेला आहे. मराठी भाषेमध्ये लॉ सीईटीची तुम्ही जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आमचं हे चॅनल उपयुक्त ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या क्रॅश कोर्समध्ये आपण काय देणार आहोत याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. लॉ सीईटीचे संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित मराठी पी डी एफ नोट्स आम्ही आपल्याला प्रोव्हाइड करणार आहोत. त्यामध्ये प्रश्न आणि उत्तरे असतील. त्याचबरोबर लॉ सीईटीच्या प्रश्नपत्रिकाही तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तीस टेस्ट सिरीज आपल्याला यामध्ये मिळणार आहे आणि दोन हजारपेक्षा जास्तही एम सी क्यूज आपल्याला सोडायला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, याकरता आपल्याला परीक्षेचा स्टडी प्लॅन त्याचबरोबर सराव प्रश्नही मिळणार आहेत आणि याकरता आपले लाईव्ह लेक्चरही आपल्याला ॲपद्वारे अवेलेबल असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, कोर्स कसा जॉईन करायचा याची माहिती आपण घेणार आहोत. स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे ॲपद्वारे फी पे करायची आहे आणि त्यानंतर व्हॉट्सॲपला याच नंबरवर तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. यानंतर तुम्हाला पेड व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलं जाईल आणि त्यानंतर संपूर्ण पी डी एफ फाईल तुमच्याशी शेअर केल्या जातील. कोर्सची फी असणार आहे मात्र दोन हजार रुपये. विद्यार्थी मित्रांनो, कोर्स जॉईन केल्यानंतर कोणत्याही सबबीवर आपल्याला फी परत केली जाणार नाही याची आपण दक्षता घ्यायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा होईपर्यंत सीईटी सेलचे संपूर्ण वेळापत्रक अपडेट आपल्याला व्हॉट्सअपच्या या ग्रुपवर दिले जाणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर law C E T three year आणि law C E T five इयरची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा कोर्स अतिशय उपयुक्त आहे. मित्रांनो, लॉ सीईटीची तयारी करत असताना आपल्याला रेग्युलर अपडेट्स जाणून घेणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर रेग्युलर तुम्हाला अपडेट मिळणार आहे. सीईटी सेलच्या या अधिकृत वेबसाईटवर आपल्याला नवीन नवीन अपडेट आलेले दिसणार आहे आणि त्याचमुळे तुम्ही आमच्यासोबत जोडले जाण्यासाठी तुम्ही आमच्या या कोर्सला नक्कीच एकदा बाय करा, जेणेकरून तुम्हाला लॉ सीईटीची परीक्षा देण्यासाठी अतिशय त्याचा उपयोग होणार आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.